आपल्या अक्षर वाङ्मयातला अमूर्त ठेवा म्हणजे सुरेश भट यांची गझल. उभ्या महाराष्ट्राला ज्या गझलेनं वेड लावलं, मूर्त स्वरूपामध्ये गझल ज्यांनी अभिव्यक्त केली, अशा सुरेश भटांची एक गझल मी आपल्यासमोर या ठिकाणी सादर करतो. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, मरणाने केली सुटका जगण्याने छळले होते. ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, ही दुनिया पाषाणाची बोलून बदलली नाही, मी बहर इथे शब्दांचे नुसते उधळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, गेलेल्या आयुष्याचा मधुमास गडे विसरूया, पाऊल कधी वाऱ्यानी माघारी वळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मी एकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी एकवली तेव्हाही तुझ माझी हीच कहाणी, मी नाव तुझे तेव्हाही चुपचाप वगळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. याचेच रडू आले की जमेल न मला रडणेही, याचेच रडू आले की जमेल ना मला रडणेही, मी रंग तुझ्या स्वप्नांचे अश्रूत मिसळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. नुसी नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतीच तुझ्या स्मरणांची एकांती रिमझिम झाली, नुसतेच तुझे हृदयाशी मी भास कवळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, घर माझे शोधाया मी वाऱ्यावर वणवण केली, जे दार खुले दिसले ते आधीच निखळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी एकटाच त्या रात्री आशेने तेवत होतो, मी विझलो तेव्हा सारे आकाश उजळले होते. इतकेच मला जाताना सरणावर कळले होते, इतकेच मला जाताना सरणावर कळले होते. धन्यवाद मंडळी.